श्रावस्ती येथील अनाथपिंडिकाच्या जेतवन महाविहारामध्ये भगवंतांनी अडतीस मंगल ग्रस्त जीवनाच्या उन्नतीसाठी सांगलेले आहे. म्हणून ग्रस्त जीवनाला अत्यंत चांगलं रूप आणि वैभव येण्यासाठी आपण अडीतस अडतीस मंगलाचं पालन करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मंगलामध्ये उत्तम मंगल म्हणून भगवंतांनी हे महत्त्वाचं सांगलेलं आहे. या मंगलामध्ये आपण हे गाथा पा बघत आहोत. तपोच ब्रह्मचर्याच यातकानंच संगहो तपोच ब्रह्मचर्याच अर्य सच्चान दर्शनं निब्बान सच्चिक्रियाच एतं मंगलमुत्तमम्. तपोच ब्रह्मचर्याच, तप करणे हे उत्तमामध्ये महान मंगल आहे. काय तप करायचं आपण? कोणतं तप करायचं? हे सारा संसार सोडून जंगलात जाऊन, कपडे सोडून, राख लावून, चंदन लावून, डोळ्यामध्ये नाना प्रकारचे विविध असे अंजन घालून, जटा वाढवून, मिशा वाढवून, नख वाढवून असं तप करावं का? हे तप होऊ शकत नाही. तो वैताग आहे, सर्वात मोठा वैताग म्हणजे एकदम दुनिया सोडून पलायन केलेलं जीवन आहे ते. दुनियेमध्ये राहून तप केलं पाहिजे, समाजात राहून तप केलं पाहिजे, लोकात राहून तप केलं पाहिजे, घरामध्ये राहून तप केलं पाहिजे. भगवान बुद्धाची तप करण्याची संकल्पना ही अशी आहे. कसं तप केलं पाहिजे?
ज्या तपामुळे चित्त आपलं संपूर्ण विकार मुक्त होते आणि ज्या पवित्र मनाच्या निर्विकार एकाग्रतेमुळे अंतर्मनातले सारे विकार विरघळत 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 परिपूर्ण विरघळून जातात, त्याला तप म्हणतात. जेव्हा साधक, श्रावक साधक, श्राविका साधक, श्रावक भिक्खू साधक, श्राविका भिक्खुनी साधक हे एकांतवासामध्ये जातात, दहा दिवसामध्ये अधिष्ठान घेतात की दहा दिवस मी आर्य मौन पालन करेन, म्हणजे कोणत्या प्रकारे वाणीनं मी बोलणारच नाही दहा दिवस. एवढं आर्य मौन म्हणजे परिपूर्ण आपण संयम करायचं शिकलं पाहिजे. आणि त्यानंतर इंद्रियाचा पण संयम करणं शिकलं पाहिजे. हे दहा दिवसाचे वेगवेगळे शिबिर कित्येक करून आपण आपल्या स्वतःला यामध्ये डुबकी मारू मारू, उड्या मारू मारू या आनापान सती विपस्सनेच्या शिबिरामध्ये आपण प्रदीर्घ वेळ घालवला पाहिजे. आणि जेव्हा आनापान सुरू करतो आपण पहिले तीन दिवस, तर हे जे नाकाचा शेंडा आहे या शेंड्यावरून सरळ खाली यायचं आणि सर्वात बारीक शून्य फुलस्टॉप एवढी जागा मनात धरायची आणि त्याच्यावर मन लावायचं आणि त्याच्यावर आपलं मन लावून या दोन्ही नाकपुड्यातून येणारा जाणारा श्वास गंभीरपूर्वक आणि अत्यंत सजग होऊन, अत्यंत जागरूक होऊन तो श्वास जाणायचा. आपलं मन जर अत्यंत संवेदनशील आहे आणि खूप तेजस्वी श्रद्धेनं जर ते काम करू लागलं, एका दिवसामध्ये तुम्हाला निर्मळ मनाची एकाग्रता प्राप्त होते एका दिवसात. जर जास्त बुद्धिमत्ता तुमची तीव्र असेल तर बारा घंट्यामध्येच तुम्हाला निर्मळ मनाची एकाग्रता प्राप्त होते. तर तीन दिवसामध्ये याच्यावर बारा बारा घंटे राहून म्हणजे एका एका घंट्याचं एक ध्यान, निर्मळ मनाची एकाग्रता, तर सारे विकार विरघळत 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 तीन दिवसामध्ये आपला सारा राग विरघळत जातो. राग हे आसक्ती आहे आणि आसक्तीमध्ये कोणावरही मन जाणं, कोणावरही मन भुलणं, मन भाळणं, ही जी तीव्र आसक्ती आहे ती अशी विरघळत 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 कायमची विरघळून जाते आणि आसक्ती अशी लूज लूज होत राहते ती, आणि एवढी ती शांत होते की कुणावरही मन जात नाही. किती सुंदर जरी आपल्या समोर कोणत्याही रूपाला आपण बघू लागलो तर त्याला मन भरून पाहण्याची इच्छा होत नाही, कारण आपलं चित्त हे निर्विकार झालेलं असते. केवळ रागच नाही तर द्वेषसुद्धा कायमचा विरघळत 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 परिपूर्ण कायमचा हा द्वेष समाप्त होतो. ही बुद्धाच्या आनापान सती साधनेची गॅरंटी आहे की कुणाचा किती द्वेष असेल, भावाभावाचा, भावकी भावकीचा, मित्रामित्राचा, समाजातील आपसातील संबंधाचा किती द्वेष कोणाबद्दल असेल, अनापान जर तुम्ही तीव्र बुद्धिमत्तेनं केलं, श्रद्धेनं केलं तर तिसऱ्या दिवशी हा द्वेष कायमचा विरघळून जातो, राहूच शकत नाही. त्याशिवाय तुम्हाला क्रोध कोणाचा येत असेल, मला असं बोलतो तू, तू मला असं बोलतोस, हा मी एवढा मोठा माणूस आणि तू मला असं बोलतो, आणि मी एवढा मोठा ज्ञानी मला असं बोलतो, आणि माझं एवढं मोठं वय आणि तुम्हाला असं बोलतो. यामुळे माणूस घोकून घोकून घोळून घोळून अक्कोची मंग अवधी मंग अंजनी मंग आहासिमे, मला असा बोलला, मला तसा बोलला, डोळे वासू वासू बोलला आणि हात उगारू उगारू बोलला आणि मला शिवी दिली आणि मला अशी शिवी दिली आणि मला तशी शिवी दिली आणि मला फसवलं आणि मला डुबवलं आणि मला बुडवलं आणि माझा अपमान केला आणि मला असा अपमान केला आणि एवढ्या लोकात अपमान केला आणि एवढे इतके लोक होते. असं घोकून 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 जसं मनात माणूस गाठी बांधतो, गाठीवर गाठी गाठीवर गाठी पीळ पडतात. तर हा जो क्रोध आहे हा अनापानमध्ये जशी आपण तीव्र आणि तीक्ष्ण बुद्धिमत्तेनं याच्यावर एकाग्रमन केलं तर कसाय क्रोध असू द्या कायमचा विरघळत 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 जातो. याला बुद्धाच्या ज्ञानामध्ये तप म्हणतात. कसाय मोह असो आपला, स्त्रीचा मोह असो, लेकराचा मोह असो, घराचा मोह असो, सोन्याचा मोह असो, संपत्तीचा मोह असो, शेतीवाडीचा मोह असो, धनदौलतीचा मोह असो, सौंदर्याचा मोह असो, शान शोक करायचा मोह असो, प्रसिद्धीचा मोह असो, मोठेपणाचा मोह असो, मी का कमी आहो का, मी असा आहो, मी तसा आहो, मी असा आहो, असे मी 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 करत बसतो. याचा सुद्धा एक प्रकारचा माणसाला मोह असतो, लोभ असतो. हा तीव्र लोभ आहे तो. आणि या मोठेपणाच्या लोभानं भले भले पूर्ण वायाला गेले, कायमचे संपलेले आहे. केवळ लोभ करून, मोठेपणाचा, प्रसिद्धीचा लोभ करून, धनाचा लोभ करून, संपत्तीचा लोभ करून, मी काय कमी आहे का? शंभर कोटीचा मालक आहे, हां तुला काय समजतं मी, असं आपण लोभ करून वेगवेगळ्या प्रकारच्या लोभामध्ये लोक जसे पूर्ण फुगत जातात फुगत जातात. तर यामुळे हा किती जरी लोभ असेल तरी इथे जर आपण बारीक शून्य ठेवून त्याच्यावर जर मन लावलं आणि त्याला जर एकाग्र केलं मन, निर्विकार मनाची एकाग्रता, तर क्रमाक्रमानं सारा लोभ विरघळून जातो. मी एकदा असंच बसनी चाललो होतो, मला वाटत नाही ती बस कोणती यवतमाळलाच होती ती, आणि रात्रीचा वेळ होता म्हणून माझ्या पायाला बंडल लागलं. किती लाखाचं बंडल होतं माहीत नाही. म्हटलं बाबा हे बंडल काहीतरी पैशाचं दिसते. मी काय त्याला हात लावला नाही, पायाने फक्त एकदा दाबून पाहिलं तर त्या नोटा दिसल्या आणि मी असं पुढं सरकवलं आणि मग डोळे बंद केले मी.
म्हणजे जेव्हा लोभ हा असा विरघळत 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 लूज होतो, कमजोर होतो, कमजोर होतो आणि पूर्णपणे निस्तेज होतो, तो निष्क्रिय होतो, तर माणसाचा लोभ पैशाबद्दलही जास्त फोफावत नाही, कोणासोबत गुरमळत नाही तो. मला पैसे देतील का, मला पैसे देतील का, हे विधानसभेचे पैसे देतील का, हे लोकसभेचे पैसे देतील का, हे मला पाच हजार देतील का, दहा हजार देतील का, आणि मी प्रमुख आहे मला मोठं बंडल देतील का एक लाखाचं, असं म्हणून म्हणून जे माणूस लोभ करते हे सर्वात मोठी मनाची गुलामी आहे. आणि असे गुलाम, असे लाचार जेव्हा लोक होतात, काय करतील समाजाची सेवा, ते समाजाचे उपकार काय फेडतील. आणि म्हणून आयुष्यामध्ये एकाच माणसानं कोणताही लोभ केला नाही, कोणताही स्वार्थ केला नाही, कोणता अभिमान आणि मीपणा केला नाही, तो परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इतका लोभ मुक्त जगला, स्वार स्वार्थ मुक्त जगला आणि मीपणा अहंकार मुक्त जगला, निष्कलंक माणूस, पवित्र पावन बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणा ना स्वादू. म्हणून धम्म त्याला म्हणतात की जो लोभ मुक्त करतो. धम्म त्याला म्हणतात की जे स्वार्थ, अहंकार, गर्व, घमेंड या विकाराला पूर्णच्या पूर्ण उखरून टाकून मुळात सगळं बाहेर काढतो त्याला धम्म म्हणतात. असा धम्म आपल्यामध्ये जागवला पाहिजे. अशा धम्माचा आपल्यात विकास निर्माण झाला म्हणजे माणूस आपलं जीवन खऱ्या अर्थानं सुधरवतो. म्हणून तप म्हणजे सर्व विकाराला मुळासकट विरघळत विरघळत काढून टाकणं. चार सत्याला आपण साक्षात्कार करणं. हे चार सत्य फक्त भगवान बुद्धाला प्राप्त झालेले आहे. दुःख आर्य सत्य, दुःख समुदाय आर्य सत्य, दुःख निरोध आर्य सत्य आणि दुःख निरोध गामिनी प्रतिपदा आर्य सत्य. प्रत्येक आर्य सत्याची अनुभूती सिद्ध केल्याशिवाय माणूस त्या दुःख आर्य सत्यातून परिपूर्ण विद्वान होऊ शकत नाही.
म्हणून दुःख आणि सत्याची परिपूर्ण प्राप्ती होणं म्हणजे सम्यक दृष्टी आहे. आणि सम्यक दृष्टी जेव्हा माणसाला प्राप्त होते तेव्हा तो सर्व मिथ्या दृष्टीचा त्याग करतो आणि चार आर्य सत्याच्या साक्षात्कारामुळे, त्याच्या अंतर्मनाच्या अनुभूतीमुळे मनुष्य हा परिपूर्ण दुःखमुक्त होतो. आणि दुःखमुक्तीचा एकमेव संदेश भगवंताने दिला तो म्हणजे आर्य अष्टांगिको मग्गो, आर्य अष्टांगिक मार्ग तो आठ अंगाचा आहे. सम्मा दिट्ठी सम्यक दृष्टी, सम्मा संकल्पो सम्यक संकल्प, सम्मा वाचा सम्यक वाचा, सम्मा कम्मंतो सम्यक कर्म, सम्मा आजीवो सम्यक आजीविका, जीवन जगण्याचा व्यवसाय, सम्मा व्यायामो सम्यक व्यायाम योग्य प्रयत्न, सम्मा सती सम्यक स्मृती परिपूर्ण जागृती, आणि सम्मा समाधी सम्यक समाधी निर्मळ मनाची एकाग्रता, की ज्या मनामध्ये काम राग नाही, द्वेष बुद्धी नाही, आळस नाही, संशय नाही, अस्वस्थ मन नाही, कोणताही विकार नाही, अशा मनाची निर्विकार मनाची एकाग्रता म्हणजे सम्यक समाधी. या अष्टांग मार्गानं जो जगला वागला, आजही जगू लागला वागू लागला, तो दुःखमुक्त होतोच आणि दुःखमुक्तीचं जीवन जगतो तो. अशा प्रकारच्या महान आचरणाला धम्मामध्ये मंगल हे सर्वात उत्तम मंगल आहे. आणि याद्वारे जेव्हा दहा बंधनं माणूस सोडून देतो, सारे बंधनं उकलून उकलून काढून टाकतो, त्या सर्व बंधनाचा नाश केल्यामुळे तो निब्बाण प्राप्त करतो. म्हणजे दहा अवगुणाला जेव्हा माणूस आपल्यातून परिपूर्ण काढतो तेव्हा त्याला निर्वाण प्राप्त होते. हे जिवंतपणे असणारं सर्वात उच्च सुख आहे. हे दहा बंधनं, हे दहा अवगुण, सक्काय दिठ्ठी, डाऊटफुल माइंड, विचिकित्सा, शीलवत्त परामर्श, राग, तीव्र आसक्ती, द्वेष हे पाच, अविद्या, मान, क्रोध आणि त्याशिवाय या ठिकाणी ईर्ष्या आणि हेवा व आपल्या मनामध्ये दुसऱ्याबद्दल सातत्यानं वाढणारा लोभ, या सर्व दहा अवगुणातून मुक्त झालेला तो निब्बाणाला पोहोचला या जन्मामध्ये. निब्बाणं परमं सुखं, सर्वात उच्च सुख निर्वाण आहे, निब्बाण आहे. सर्वांचं मंगल हो.
सा सा सा.
बुद्धं नमामि.
बुद्धं
संघं
धम्मं नमामि.
धम्मपालन गाथा म्हणा. हा.
सब्ब पाप सकरणं कुसल उपसंपदा सचीत पर्योदपनं एतं बुद्धानुशासनं. धम्मं चरे सुचरितं न तं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति लोके परमिच न तावता धम्मधरो यावता बहुपासति यो च पन्ति सुतवानं धम्मं कायेन पस्सति सवे धम्मधरो होतियो धम्मं न पमचति नत्थि मे शरणं अय्यं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जैन होतु मे जयमङ्गलम्। नत्थि मे शरणं अय्यं धम्मो मे शरणं वरं एतेन वज्जैन होतु मे जय मंगलम. नात्थि मे शरणं अय्यं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जैन होतु मे जय मंगलम. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि, अहं वन्दामि सर्वदा.
आशीर्वाद. वनवड्ढको बलवड्ढको सुखवड्ढको ज्ञानवड्ढको पय्यावड्ढको ते संसच्चेन शीलेन खन्तिमेतबलेन च ते पित्वं अनुरक्षन्तु आरोग्येन सुखेन च ते.
साधु साधु साधु.
बुद्धं नमामि.
धम्मं नमामि, संघं नमामि, अहं वन्दामि सर्वदा.